लागतात लगेच. हा बघ ते.
हा हवा लागला मोठा हवा इथं. हा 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 हा.
हां, आणि काही झाडा मला मोठे भेटले का सगळे, सगळे बहुतेक मोठे आहेत. तर ह्या एक शिंपले आहेत ना, ते आपण ॲड करतोय. मुले शिंपल्यांचा रस्सा किती टेस्ट लागत नाही.
लय भारी.
तर आईच्या पद्धतीने सही recipe रेडी झाली. आता कालवणात मीठ घालायचं, उकळी आली की झालं, जास्त काही नाही.
आता मीठ टाकून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आहोत तर छान मस्त तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत आहेत. त्यातला आज पण एक तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे खास इंटरेस्टिंग, तो म्हणजे खाजनातला व्हिडिओ. आम्ही आता चाललो आहे मुळ्यांना, त्यांना मुले बोलतात, खास करून पुळणीमध्ये भेटतात. आम्ही जे चिखलात काढतो ना ते शिपे, त्याला म्हाराई बोलतात. पण पुळणीतले असतात अगदी अरबी समुद्राच्या मुखाजवळ, आमच्या केळशीच्या खाडीच्या इथे किनाऱ्याला पुळणीमध्ये मुले काढायची एकदम मजा असते, लहानपणीची आठवण आहे. तर आम्ही ह्या वर्षी चाललेलो, परत गेल्या वर्षी पण गेलेलो. आणि वर्षातनं हा एक मे महिन्याचा टायमिंग असतो, त्यावेळेस तो समा येतो. तर आज तो समा आहे, वर्षासोबत प्रांजू आहे आणि मजा येणार आहे.
मजा येणार आहे.
ह्यावेळेस साहित्य काय आणलं बघा, आम्ही खुरापण आणलं आहे.
बघूया आता मुंगल्या किती भेटतात त्याच्यावरती आहे.
हा पहिल्यांदा ट्राय मारतोय, म्हणजे शेतीचा अवजार आहे पण आणलं आहे, म्हटलं बघूया.
साहित्य तर आणलंय.
आणि कोयती कोयती आणलीस ना, कोयती पण आणले आणि एक डानखराडी पण आणले, म्हणजे खेकड्याची बिळ वगैरे बघूया असं काहीतरी.
कोयते आणलं
आणि समा एकदम निखर आहे आणि गावातली बरीच माणसं इकडे खाली खाजनाला आहेत.
गेलं आज खाजणार.
कोण चिप्याना गेला आहे, कोण खेकड्यांना गेला आहे, तर कोण कालवाना गेला आहे. तर आम्ही आज शिप्यांना चाललो आहे खास करून. तुम्हाला शिप्यांचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि खूप मजा येते. तर चला पटकन जाऊया. आता मी साखरीच्या दांडावरती आहोत इथे वरती, आणि इथून आम्हाला खाली पुढे यायचं आहे धर्मशाळेच्या तिकडे ना.
हो
चलो, सकाळचं नयनरम्य वातावरण, असा नागमोळी रस्ता आणि आम्ही इथून चाललो आहे सरळ पुढे. गाडीमुळे थोडंसं बरं पडतं, नाही तर चालत जायला लागलं असतं आपल्याला.
चला आता आम्ही पोचलोय. हा रस्ता जरा खाली खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही चालत चाललोय. तो बघतो तिकडे दिसतोय मोठा अरबी समुद्र दिसला. ते बघ पोचलो आता आपण.
आपल्या तिकडे जायचंय.
आपण इथं जायचं भाटीवर, ह्या भाटीवर.
पोचलो इकडे आणि हा खाली स्पॉट आहे, इथून आपल्याला खाली मुळे काढायचे आहेत. ही पूर्ण पुळण दिसते ना, एरवी पाणी निखर नसेल ना तर ही पुळण दिसत नाही, म्हणजे पाणी पाण्यात पाणी असतं ना, म्हणजे बांबट पाणी बोलतात त्याला, तर एवढं एवढं निखर जात नाही. अजून एक तासानंतर अजून पाणी जाईल, तर आपल्याला इकडे खाली मुळे काढायचे आहेत. आणि हा स्पॉट मस्त आहे एकदम, म्हणजे खाली अरबी समुद्र, केळशीच्या खाडीचं हे मुख आहे आणि इथेच आपण येतो. तर हा थोडासा स्पॉट डेंजर पण आहे इकडे, कारण इथे काही गोष्टी घडल्या पण इन्सिडेंट्स अगोदर. तर इथे हा ब्रिजचं काम थांबलं आहे, होईल आता, टेंडर निघाला होता माहीत नाही. दापोली तालुका आम्हाला अगदी जवळ होईल, म्हणजे समोर दापोली तालुका, इकडे mandangad. चला मी पोचलो आता इकडे, गाडी लावली इथे. थोडीशी गाडी खाली येत नाही अशी, म्हणजे खडतर रस्ता दगडींचा, कशी कशी आणली मी. प्रत्येकाने प्रत्येक साहित्य आणलं आहे. वर्षा कोयतीने काढणार आहे आता, हा पहिल्यांदा ट्राय मारणार, बघूया येतो काय नाही.
मी एक छोटी कोयती आहे.
हा कातळ आहे पूर्ण, साईडला पूर्ण निकर पाणी गेलं आहे आणि त्या साईडला होडी एक आले.
रांजू फर्स्ट टाइम आले इकडे, गेल्या वर्षी आम्ही झालेलो. तर इथे आम्ही चप्पल काढून ठेवतो. कातड आहे इथे, पूर्ण जवला सुकत घालायचं असतं ना.
इथे बसतात गणपती.
तुमचे विसर्जन होतात गणपती इकडेच ना?
हो, इथेच इथेच विसर्जन होतं.
चला जाऊया इकडे, चला पटापट जाऊया. पलीकडे आलेत तिकडचे केळशीतले लोक त्या साईडला येतात आणि इकडचे लोक इकडे या साईडला येतात. ह्या स्पॉटला काढलेले ना आपण गेल्या वर्षी का पलीकडे?
हो, इकडेच काढते.
बाहेर लागतील नाही ते आता.
हो, लागते. पिशवी साईडला कर, पाणी उडवायचं मग असले की बाहेर येतात. हवा आला बघ, हवं ना
अरे हा आणि मी तिथे कुठे ठेवू?
पिशवीत टाक, पिशवीत टाक. हवा भेटला, हा बघ दिसला. असं पाणी उडवून भेटतात. पिशवीत टाक,
माझं का नाही यार?
येईल तो.
किती काय वाटतं? भेटला
भेटला, ह्याला मोठा भेटला, पांजूला पण भेटला.
पप्पा, मला भेटला.
समा हाय मध्ये नाही. हा बघ छोटासा आहे चिंटूसा.
इथे एक आहे. काढला बाबा तुम्ही एवढे?
मग
हे आहे तिकडे वाटतं. 8.
8 काढले मी. ते लागतो खाली, तेव्हा इथे लागला काहीतरी. आला आवाज, बारीक आहे पण.
हा दाखव.
असे भेटतात पिशवी आणजा. तर आणि थोडासा दम पण लागतोय, पण मजा येते काढायला आणि भेटतायत पण. आतापर्यंत परत जमवले मी त्या साईडला. कोळंबी बघा, अशा कोळंबी म्हणून मिळतात. हे बघा. तर आपण भेटतात अशा कोळंब्या, टायगर प्रॉन्स. हे बघा,
भेटतात काय? हा बा आला, भेटला. हा बघ दोन भेटले रे बघा.
जवळजवळ भेटले ना, इकडे जास्त आहेत काय?
हा
हो, इथे जास्त आहेत.
ह्याच्या मारू, हे मारू बाबू.
मारून पाणी उडवा, पाणी उडवून मग पटका पटाव येतात.
हा ना, हा बघ इथे पण लागला एक, इथे लागला, खाली आहे, इथे
कुठं आहे?
नाही,
लागला एक.
हा बघ पांजू, हा बघ, हा बघ
तो बघ, तो बघ, तो बघ.
पाणी उडून येतं. आम्ही पण बघितलं असं करत.
हा बा बाबा भेटला.
आली रे, हा बघ, हा बघ.
आला काय?
पूर्णची माती खाली त्या दिसतात ते. तर किती मिनिटात भेटले? 5 मिनिटात.
जास्त पाणी ओतल्यावर येईल ना जास्त.
हो, माझ्या पाला लागली.
ही बघ
दाखवा, खायला मोठा भेटला. पाला लागला.
बाला ना इथे मी बघितलं, इथे काय हा वर आलेले ते. हे बघा, मला भेटला, मला दिसला इथे पाण्यात. काय आहे? शिप्पा. हा बघ इथे
हा बघ, हा बघ केवढा मोठा भेटला.
सेम.
सेम भेटले.
लागतात लगेच. हा बघ काय,
हां, हा बघ लागला मोठा. हा बघ इथं. हा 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 हा.
हां तेव्हा तीन काढले.
उचल पांजू, हे बघ दोन.
नाही वाहतोलेले जास्त भेटतात. हा बघ इथे एक आहे, इथे एक लागला. हा जो काढ इथं, इथे आहे बघ, हा बघ
हा, अशा भातुलीला असतात.
साईडला माझं
पांजू उठ.
ते लागतायत. काय काढ,
हा बघा,
नाही,
थांब इथे इथे ह्या वातोलीला बघ, या वातोलीला भेटतील बघा.
इथं असं नाचायचं.
इथे लागतंय काहीतरी,
मी बघ किती विकली.
लागतंय. जवळजवळ एक तास झालाय आम्ही काढतोय मुले, मजा येते काढायला. आणि हे मुळे आता ह्या भातोलीला असे जिथे मेन भातोली असते ना, ज्याला भातोली बोलतात आमच्याकडे, म्हणजे पाणी खाली चाललंय, तर हे जेव्हा पूर्ण एकदम ओटी असतं त्यावेळेसच असं पाणी जातं.
धर.
तर आम्ही इथे मोठे मोठे मिळतात, तेव्हा तिथे एक तो बघ, हा एक काढला, हा तुटलेला तो बघ इथे काढून दिला तो बघ
नाही नाही, कुठे?
कुठे?
हा बाबा इथे. हां
पायाशी बरेच जमवलेत.
दाखव.
हे बघा.
हे आता मिळाले 2 मिनिटात. आणि वर्षाने येताना पाणी घेऊन आले थंड, आणि आंबे आणलेत, केशर आंबे.
पाणी घेऊन आले थंड तांदूळ.
आता पाणी भरती लागलं, हे भरती लागली आता. हा वरती येते ना पाणी, आता जस्ट लागली भरती.
हां
हे असं पाणी वरती वरती येते ना, त्या भरती सुरू झाली, जस्ट सुरू झाली. तर आपल्याला अजून 1 तास आहे, जेमतेम काढूया.
हां,
इथे ह्या हातोलीला जास्त भेटतात आंबे वगैरे, फुल मजा.
गोड आहे बघ किती.
केशर आंबा आहे. आता कुठे जा,
आंबे खायला या.
तिकडे जा कोलब्या रापायला. आता आम्हाला भेटलेले तुम्हाला मुले दाखवतो. अजून एक अर्धा तास थांबलो ना तर आम्हाला अजून एवढीच भेटतील, पण आम्ही चाललो आहे.
अजून भेटते.
एवढे भरपूर झाले, सगळेच नाही न्यायचे, नेक्स्ट टाईमसाठी राहू दे थोडे.
बस झाले. नाही, एवढे आपल्याला भरपूर झाले.
भरपूर झाले.
असं.
हो बरे आहेत ना, घरी गेलं समजतं किती आहेत. वाटतात मस्त. आणि काही झाडं मला मोठे भेटले तेव्हा सगळे सगळे बहुतेक मोठे आहेत.
सगळे मोठे मोठे आहेत.
मी भिजवतोय.
तर चला मंडळी, आता आम्ही मस्त मुले धुतलेले वगैरे आहेत आणि जायची वेळ झालेली आहे. जाताना मी खेकडे वगैरे भेटले ते बघू, पण तुम्हाला ह्या मुलांची recipe पण दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये. वर्षा दाखवेल आणि मस्त ते कसे बनवतो ते पण तुम्हाला दाखवतो. ते मोठे मोठे भेटतात आहे
मोठा आहे,
दाखव. हात एवढा आहे.
बघितलं?
साईडला.
ही खूप जुन्या काळातली धर्मशाळा म्हणून बोलतात इकडे. साखरेची माणसं पहिले येऊन आम्ही इथं बसायचो. वरती छप्पर गेले, बाकी भिंती वगैरे आहेत तशाच आहेत अजून. जुन्या काळातलं काम आहे दगडीचं. चला, पाण्याला आता भरती लागली जोरात. आम्ही पण आता चाललोय घरी. स्कूटी आणलेली ते हे घेऊन गेले वरती पुढे. मी चालत चालले कारण इकडे रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे मी स्कूटीवर नाही बसले.
वरती एकदम पिवळा आंबा झालाय आणि एक दोनच आंबे आहेत त्याच्यावरती. बघा कसला वाटतंय बघा, एकदम पिवळा. आणि इथे एक आहे तो मला वाटतं जरा तयार आहे.
कच्चा
हा वरचा पूर्ण पिकलाय, काढूया.
खाली नाही पडले काय?
पहिल्या दगडात पाडू काय?
पाळा आईला खरोखर पहिला दगडात पडला.
आणि आंबा बघ काय आहे,
नेम आहे पप्पासला ना.
आंबा बघ काय,
आईला पण कसं आहे पण काय माहिती खायला.
एक नंबर आहे, खतरनाक, एक नंबर बघ.
केवढा बा आंबा आहे
लागलाय थोडा.
लागला बघ, दगडी पडला आता.
एका दगडीत.
गोड बघा, शपथ खतरनाक, साखरेसारखा आहे. हा एक काढला आंबा एकदम तयार आहे, 2-3 दिवसात पिकेल, पूर्ण तयार आहे बघा. हा घरी टांगत ठेवा, असा पिकेल. आणि हा मस्त खाऊया आता ठिकाणी.
टांगत.
चला फायनली पोहोचलोय गावात. सकाळी लवकर गेलेलो आहे, 7 वाजता आम्ही गेलेलो आणि आता 11 वाजले, 11 वाजून गेले.
आबूट आलाय. ते बघ तुझी मैत्रीण वाट बघताय तुझी. कोण आलंय? खेकडा कोणी आणलं?
खेकडा काय आहे? खेकडा काय?
तू काय करत होतास?
मुलं भेटलात, मुलं मुलं
मुलं मुलं मुलं का मुलं मुलं म्हणता.
मुलं बोलतात त्याला. होलं कुठं, होलं वेगळं.
होय, मुलं मुलं मुल्या.
पप्पा, मला हा काढून द्या. हा
ते पाण्यात उकडायचं मग
उकडायचं असं ना आधी.
अरे धुवून द्या, धुवून धुवून.
त्याला काय बोलतं सांग मला.
मला ना माहित.
तू आला नाही ना, तू झोपला होता आम्ही गेलो तेव्हा.
तुला न्यायची होती.
सकाळी लवकर गेलो. तिकडे येशील तू, येशील तिकडे नेक्स्ट टाइम.
मग तुम्ही नंतर जायचा.
पाणी आहे तिथं.
पाणी आहे तिथे, तू पाण्यात भिजत असेल, तू काम नाही करणार.
खोलून द्या.
हां तिकडे पिशवी पकडायला लागेल तिकडं.
हा काढून दे, काढून दे ना. हा हा काढून दे.
काय?
लागले तू.
अरे हा आंबा पहिला बाहेर काढा लागतात. धर आंबा ठेव तिकडं.
पप्पा, हा काढून द्या. हा हा
ते तोडू काय?
पहिला मी धुवून देतो.
आलोय मंगील जरा या घरी खायला. अन्नाच आलाय मुंबईत ना.
ह्याच्यात टाकेल.
फणसाचे गरे कापा फणस.
काय सगळं
अरे काय जात
आंब्याचा बाटाला
त्या कोण टाकला कुठला
आंब्याचा बाटा लावायचा आहे
ते भेटलेला
भेटलेला
आंबा भेटलेला.
बघा.
एवढं आणलं.
मस्त ना बदू.
जाऊ पाणी टाका
ते धुऊया आता.
अर्धे काढले
पाणी ठेवायला
इकडे कोण काढले थोडे थोडे.
तळतोय.
मग हे बारकं मस्त कडा होता त्यांचा, भरलेले त्या.
अजून एवढ्या काढल्या असत्या, आम्ही निघाली म्हणून पटकन.
ह्यांना धुवून हे कर. मस्त उकळ्या टाकल्या होता आणि कळ आलाय. मनीची पिल्ले गोरी पा. एक आहे घाऱ्या डोळ्याचा, त्याचं नाव ठेवलंय घाऱ्या. आणि ही आहे कबरी. दोघं मस्त बसतायत.
नाही, तिने नाव ठेवलं नाही पांजून.
काय ठेवलं नाव?
काय पांजून नाव ठेवले?
परी आणि प्रिन्सेस.
दोन लेडी आहेत ना त्या, मांजरीनी आहेत, परी आणि
हा प्रिन्सेस
सेमच नाव आहे. मग हे कालवा कोणी आणली?
नाही.
आई नाही.
मामी आलेली वाटतं सकाळी. कालवांचा पण बेत आहे सध्या गावाला, मेजवानी आहे सध्या. म्हणजे मेमानाच्या टायमाला हे सगळं मिळतं. कालवं मिळतात, खेकडे मिळतात, कोळंबी मिळतात. त्या टायमाला निवटे येतात, ते लावले असतात बघ, आपल्याकडे निवटेच बोलतात त्यांना.
हो,
तर ते सीझन आता येईल. आणि शिवल्यांचा पण सीझन असतो. लय काय काय असतं मेमानात, मजा असते. आणि परत आंबे काजू फणस ते असतातच, ते सोबत चालूच आहे. आता मी बसलो आहे, शिंपल्या आहेत त्या निवडायला, मस्त उकळून झालेल्या आहेत.
छोटे छोटे
त्या साईडला बघा
टाकायच्या आहे की टाकायच्या?
काय कुठे किरक बिरकला होतात ना.
एक शिंपली ठेवतोय मी अशी. असे उकडले का मस्त लागतात. पदून ते 4-5 खाल्ले असेच.
चांगलं.
उकडलेलं चांगलं लागतं खायला.
पाणी वापरायचं आपल्याला, बराच पाणी होता, आम्ही कमी घेतलंय.
अशा धुवून घ्यायच्या, नंतर पाणी घ्यायचं त्याचं.
आता मी हे एक शिंपी काढा घेतो. जे मोठे आहेत ते नाही घेत आणि छोटे आहेत ते घेतो, बाकी असं काढून घेतो.
जास्त मोठा नको, छोटे छोटे असतात घे.
तर या साईडला बघताय हे एक शिंपल्या काढलेल्या आहेत आम्ही, याच्यामध्ये गर राहिलेला आहे सिकटून साईडला, आणि हा पाणी घेतलाय. बाकीच्या ह्या शिंपल्या इकडे टाकून दिलेला. याचा चुना बनतो नाही, शिंपल्याचा चुना पण बनतो.
मला पाहिजे.
recipe घालतोय आणि आज recipe आई घालते, चुलीवर घालायची आहे.
हो हो चुलीवर
तर आमचा परसा आहे,
तो पण नाही मी
दे, मी लसूण चेचून आणते.
बरे घे यानंतर.
परसाने सगळे साहित्य रेडी करून दिले, खास करून वाटण आणि
वाटण, कांदा, टोमॅटो बारीक कापून, त्याला लसूण पाकळ्या.
लसूण चेचून रस्सा चांगला कर पियासारखा.
हा कांदा टाकताय.
लसूण पण ॲड करूया ना.
लसूण कांदा सगळं.
इकडे पण जरा व्यवस्थित करायचं, ते काय मिस्त्रीच येत नाही, हरवलं त्याने कामा घेतलं सगळे,
मिस्त्रीची कामं अगोदरची आली आहेत ना, ते सगळे म्हणतात मग आमचा करा आमचा करा.
आमचं ठेवलं ना शिमग्यापासून असंच बाकी. आता बघूया कधी येतात, पावसात येतात कधी. टोमॅटो पण घातला. आता ॲड करूया मसाले आपले घरगुती. अंदाजाने वाटण घातलंय, वाटण लागतं झालं नाही,
हम्म. लागतं.
हळद टाकली नव्हती आईने फोडणीला. तर ह्या एक शिंपल्या आहेत ना, ते आपण ॲड करतोय मुले शिंपल्यांचा रस्सा, कारण ते चिकटलेले असतात त्याला, काही आम्ही त्या डायरेक्ट काढलेले आहेत.
त्याचा पाणी आहे रसा काढलेला.
हा इकडे वरती पाणी काढलंय, उकळताना जास्त पाणी तो पण ॲड करायचा, तो प्यायला लय भारी लागतो. तर मस्त टोप भरून झाला रस्सा, किती टेस्ट लागत नाही.
लय भारी.
तर आईच्या पद्धतीने सही recipe रेडी झाली. आता कालवणात मीठ घालायचं, उकळी आली की झालं, जास्त काही नाही, कारण त्या उकळलेलेच असतात ना.
आता मीठ टाकून घे आणि जरा आमसूल टाकता. चांगलं.
आता बरोबर मीठ घालून घ्यायचं अंदाजाने, तो खारट असतो ना, थोडं कमीच घालायचं. झोपला वाटतं मनीचं पिल्लू.
त्यासोबत झोपलाय.
काय काय घेतलंय? कालवं, शिंपल्यांचा रस्सा, नाचण्याची भाकरी, म्याव.
शिंपल्या, नाचण्याची भाकरी,
तिथेच नाही का?
आज आहे शिंपल्यांचा रस्सा आणि कालवा सुकी, नाचण्याची भाकरी, चटणी. मस्त झाप मस्त झालंय, म्हणजे रस्सा मस्त झालाय खूप, एक नंबर तर्रीदार
लय भारी झाला रसा.
रस्सा.
ह्या शिपल्यांचा लय भारी होतो.
रसा पियाला एक नंबर ना. सेम मटणाचा रसा
सेम
लय भारी.
असा वाटतोय, चिकनचा रसा असा वाटतोय.
तू दाखव.
लय मस्त झालाय. मीठ पण परफेक्ट पडलाय.
बरोबर आहे.
बरोबर.
सकाळी लवकर गेलेलो, थोडं दमल्यासारखं झालेलं, घरी नंतर recipe केली आणि मस्त आता जेवायला बसलो मी सगळेजण या जेवायला. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला दाखवलेलं आहे, आम्ही गेलेलो आमच्या खाजनामध्ये मुले आणायला, म्हणजे मुळे, त्यांना मुले बोलतात आमच्याकडे. तर ते कोयतीने असे पुळणीत मस्त सापडतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने पकडण्याची पद्धत आहे ती, आणि खूप पारंपरिक पद्धतीने ह्या गोष्टी आणणं, बनवणं, त्याची recipe, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोकणातली लाईफस्टाईल दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि असेच पुढे पण तुम्हाला छान छान व्हिडिओ नक्की दाखवत राहीन. आता शेतीची कामं सुरू होतील तर शेतीचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. तर सध्या मुलांना सुट्टी, त्यामुळे मुलं इकडे आहेत. पुढच्या वीकमध्ये ते पण जाणार आहेत, त्यांची सुट्टी संपणार आहे, कारण शाळेचे तर वेध लागलेत, सगळी तयारी ती करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, see you, bye bye.
Bye bye. Bye.